आज आम्ही केज तहसीलदार यांची आज आम्ही भेट घेतली आहे. रमाईनगरमधील सर्वे नंबर 30/2 मध्ये जे बेकायदेशीर होत असलेला जे फेर आहे तो फेर रद्द न झाल्यामुळे आम्ही उद्याच्या येणाऱ्या 5 तारखेला केज तहसील समोर आमरण उपोषण नाही तर आम्ही आत्मदहन करण्याचा इशारा या ठिकाणी तहसील प्रशासनाला दिलेला आहे. व येणाऱ्या 5 तारखेला आम्ही या रमाईनगरच्या लढ्यासाठी 5 तारखेला आम्ही या ठिकाणी आत्मदहन करणार आहोत. जर आमच्या कोणत्याही भीम सैनिकाला, कोणत्या माता माऊलीला जर जीवितहानी काय कमी जास्त झालं त्याची पूर्ण जबाबदारी या ठिकाणचे जे अधिकारी आहेत, प्रशासकीय अधिकारी आहेत तहसीलचे, त्यांची राहील, याचे मी या ठिकाणी आवाहन करतो.
तसंच हे जी सर्वे नंबर आहे, अनेक वर्षापासून दलित वस्ती तिथं लोक राहत आहेत, तरी प्रशासनानं कायदेशीर बाबतीत ह्या गोष्टी लक्षात येतात वारंवार तिथं जाऊन त्यांना उठण्याचे धमकी देतात, तिथून उठा. हे प्रशासन मागासवर्गीच्या मुळावर उठलंय का काय, मला असा प्रश्न निर्माण होतो. त्याच्यामुळे आम्ही येणाऱ्या 5 तारखेला आत्मदहन हे 100% केलं जाईल आणि जे काय जीवितहानी होईल ते प्रशासन पुढील त्याच्या जबाबदार राहील, म्हणून मी या प्रसंगी सांगतो.
केज तहसील प्रशासनाने नोंद घ्यावी. येणाऱ्या काळामध्ये आम्ही 5 तारखेला आत्मदहन करीत आहोत. शोषित, पीडित आणि वंचित जो रमाईनगरचा लढा आहे, आम्ही ते सातत्याने लढत आहोत आणि इथून पुढे आम्ही तिथल्या जे भीमसैनिक आणि तिथं जे काही समजा वंचित, शोषित, पीडित बसलेले आहेत त्यांना राहायला घर नाही. आज त्यांच्यावर प्रशासन अन्याय करीत आहे. आम्ही तो अन्याय बिलकुल होऊ देणार नाही. तरी आम्ही सर्व 5 तारखेला सामूहिक आत्मदहनाचा इशारा देत आहोत. आणि जर तिथं नागरिकांना किंवा आम्हाला कुणाला काही झालं तर त्याची सर्व जबाबदारी ही तहसील प्रशासनाची राहील. आणि तहसीलला आमचं एकच विनंती आहे की तो बेकायदेशीरपणे जो फेर आहे तो त्यांनी तात्काळ रद्द करावा, नाही तर त्याचे तहसीलदार कार्यालयात त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील.
माननीय तहसीलदार साहेबाला आपण संबंधित जो सर्वे नंबर आहे त्याचा फेर बेकायदेशीर आहे तो कॅन्सल करण्यासाठी, रद्द करण्यासाठी आपण काय निवेदन दिलेलं होतं का?
जय हा, तर त्याच्या आधी आम्ही एक 10 दिवसापूर्वी त्यांना निवेदन दिलेलं होतं किंवा ते जे काही 30/2 आणि 30/1 असा त्यांचा समजा हे आहे आणि त्या 30/1 आणि 30/2 त्याची 78 सर्वे नंबरवरच त्याची हे झालेली आहे, म्हणजे अदलाबदल झालेली आहे. एक जर समजा सर्वे नंबर 78 आहे त्याची दोन ह्याच्यावर कशी अदलाबदल होती, आम्ही त्यांना तसे कागदपत्रही सादर करणार आहोत आणि त्या पद्धतीचं जे खरं आहे ते खरं आहे. फक्त इथं अधिकाऱ्यांनी काही पैसे घेऊन ही अदलाबदल त्यांनी केलेली आहे आणि तिथं रजिस्ट्री करायला त्यांना परवानगी दिलेली आहे. तरी आमची प्रशासनाला एकच विनंती आहे की त्यांनी तात्काळ हा फेर रद्द करावा आणि जे शोषित, पीडित आणि वंचित आहेत त्यांना न्याय देण्याचं काम करावं.
एकच नंबरचे दोन फेर आहेत म्हणतात, तर ते दोन नंबर नेमके कुठं कुठं आहेत?
एक 78 सर्वे नंबर आहे येवत्याचा, पहिला 30/1चा जो समजा अदलाबदल झाली त्या सर्वे नंबरवर झालेली आहे आणि आता जी समजा रमाईनगरची जागा आहे 30/2 ती बी अदलाबदल त्याच सर्वे नंबरवर झालेली आहे. तर ही सर्व चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे, सगळं पैसे घेऊन झालेलं आहे.
हॅलो
त्यासाठी हा आम्ही लढा उभा केलेला आहे आणि त्या लढ्यापर्यंत आमच्या शरीरातली शेवटच्या रक्तापर्यंत आम्ही हा लढा लढत आहोत.
सर,
आज तहसीलदार साहेबाला तुम्ही भीमसैनिक भेटलेले आहात, त्यांना निवेदन दिलेलं आहे, तर आपल्याला काय आश्वासन दिलेलं आहे?
आम्हाला या ठिकाणी आम्ही वारंवार तहसीलदार साहेब यांची एक वर्षापासून या ठिकाणी आम्ही मागल्या प्रशासनापासून भेट घेत आहोत. आम्हाला फक्त या ठिकाणी तहसीलदारांनी आश्वासनच दिलेले आहेत. आतापर्यंत आमचं कमीत कमी या महिन्यामध्ये तिसरं ते चौथं निवेदन आहे, पण ह्याच्यावर कोणतीही तहसील प्रशासनाने कारवाई केली नाही. म्हणून आम्ही नाईलाजानं या लढ्यामध्ये आत्मदहनाचा इशारा या ठिकाणी दिलेला आहे. आम्ही 5 तारखेला आत्मदहन करणार आहोत. जर आमच्याला जर 5 तारखेपर्यंत त्यांनी जर या गोष्टीमध्ये फेर रद्द जर नाही केला तर 5 तारखेला आम्ही 100% तहसील प्रशासनाच्या अंगणामध्ये आत्मदहनात करणार आहोत.
बरं, तुम्ही कार्यकर्त्यांवरच आत्मदहन करणार आहेत का तिथले नागरिक बी रहिवासी आहेत ते करणार आहेत?
आम्ही सर्व भीम सैनिक पहिल्यापासूनच या लढ्यामध्ये सर्वजण सहभागी आहोत आणि आम्ही एक कार्यकर्ते म्हणून नाही तर आमच्या तिथले जे माता माऊली आहेत, जे गोरगरीब लोक आहेत ते पूर्ण बेघर झाले, तिथून त्यांना बाहेर काढलेलं आहे, त्यांच्या हल्ल्यावर त्यांच्या वस्तीवर हल्ला होत आहे. म्हणून रमाईनगरसाठी आम्ही सर्वच पक्षाचे आहेत. या ठिकाणी जेवढे आमचे भीमसैनिक आहेत तर सर्व पक्षाचे कार्यकर्ते आम्ही एक झालो आहोत व त्या लढ्यासाठी आम्ही आत्मदहन करणार आहोत. रोहित.
आज या ठिकाणी त्यागमूर्ती माता रमाई नगराच्या संदर्भात तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन, वारंवार निवेदन देऊन, आज पहिलीच वेळ नाही तर यापूर्वीही 2-4 वेळेस निवेदन देऊन आम्ही त्यांना बजावलं होतं की बाबा रे, ही जमीन शासनाची आहे आणि शासनाची जमीन करून खाणारे लोक म्हणजे दलिताचे लोक आहेत, तर त्यांचा हक्क आहे आणि त्या जमिनीवर करून खाण्यासाठी परवानगी आहे, जमिनी शासनाच्या विकण्यासाठी परवानगी नाही. मग आम्हाला एक ह्या भीमसैनिकांना एक प्रश्न पडलेला आहे की शासनाची जमिनीचा गट ओपन कुणी केला आणि गट ओपन करून त्याची रजिस्ट्री कुणी केली? रजिस्ट्री केली तिथपर्यंत ठीक होतं. आम्ही रजिस्ट्री केल्यानंतर तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन वारंवार सूचना केल्या की बाबा हे तुम्ही फेरफार थांबवा.
आणि त्यानंतर आम्ही निवेदन दिल्याच्या नंतरही नंतर त्या जमिनीचा फेरफार वाढला गेला. म्हणजे ही सर्व एक कोणतरी भांडवलदार यांच्या मागे उभा राहिलेला आहे आणि त्या भांडवलदाराचं नावही आम्हाला माहीत आहे. जर का येत्या 5 तारखेला दलित समाजातल्या एकाही महिला असो या युवक असो अगर भीमसैनिक असो यांच्या जर जीवाला धक्का झाला तर तो भांडवलदार तो जाईलच जाईल, पण ह्याच्यात जेवढे करप्ट अधिकारी आहेत त्या सर्वांना आम्ही सूचित करतो की येणाऱ्या 5 तारखेला जर कोणाच्या जीवाला धक्का पोहोचला तर तुमच्या जीवाला धक्का पोहोचला असं समजा. कारण आमचा तळमळ एकच आहे की आमचा समाज तिथं पत्र्याच्या घरात राहतो, बिल्डिंग मध्ये राहत नाही. तुम्ही एक वारंवार त्या तिथं जाऊन तुम्ही अटॅक करताय, तुम्हाला लक्षात येत नाही. जर अचानक त्या घरावर जर हल्ला झाला आणि तुम्हाला जर त्याचे परिणाम जर तुम्हाला भोगावं लागतं, कारण प्रशासन या सर्व गोष्टीला जबाबदार राहील. कारण आम्ही वारंवार वारंवार तुम्हाला निवेदन देऊन सांगितलेलं आहे, सूचित केलेलं आहे की बाबा अशी अशी घटना होत आहे, तरी सुद्धा ती रजिस्ट्री होती कशी काय? मग आमचं आता भीमसैनिकाचं एकच तळमळीनं म्हणणं आहे की आम्ही शेवटपर्यंत या लढ्यामध्ये टिकणार आहोत. आम्ही कोणा भांडवलदाराचे गुत्तेदाराचे आम्ही चमचेगिरी करणारे नाहोत. तर प्रशासनाने ह्याच्यामध्ये दखल घ्यावी. आम्ही प्रति जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा याचं निवेदन दिलेलं आहे. या सर्व प्रकरणाची दखल घ्यावी, याची मूळ टिप्पणी काढावी आणि याचे सर्व कागदपत्र काढून पाहावं की ही रजिस्ट्री झाली कशी काय. आणि या सर्व प्रकरणाचा जर सखोल तपास झाला नाही आणि ती जमीन त्या जमिनीवर जर आमच्या दलित समाजाला उठवलं तर आम्ही कुणालाही बक्षणार नाहोत, कुणालाही सोडणार नाहोत. येत्या 5 तारखेला आम्ही सामूहिक म्हणजे त्या ठिकाणी राहणारे सर्व रहिवासी, ते रहिवासी त्यासोबत आम्ही भीमसैनिक, आम्ही सर्वजण सामूहिकरित्या प्रशासनाला आम्ही तारीख दिलेली आहे. पण आम्ही आत्मदहन कधी करताल हे सांगणार नव्हतो. आम्ही 5 तारखेला कधीही आत्मदहन करू शकतो. मग तुम्हाला ह्याची दखल घ्यायची का नाही घ्यायची ही तुम्ही ठरवायचं. पण आमच्या जीवाला जर धक्का झाला तर तुम्ही सर्वस्व जबाबदार असताल, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय भीम. जय भीम.